अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गूळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
कोन्हावल्ली परिसरात लागलेल्या वणव्यात 5 एकर क्षेत्रात मोहरलेली आणि फळधारणा झालेली आंबा काजूची झाडं जळून खाक झाली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या नुकसानीची भरपाई करण्यात यावी अशी मागणी परिसरातील नागरिक शेतकऱ्यांमधून केली जाते. कोन्हवली गावचे हद्दीत अचानक हा वणवा लागला. त्यामध्ये आग प्रचंड भडकत गेल्यानं सुमारे 5 एकर क्षेत्रातील शेतकरी वंदना तांबे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांची आंबा काजूची फळझाडं जळून खाक झाली आहेत. एप्रिल मे महिना हा उत्पादनाचा काळ असल्यानं झालेलं हे नुकसान शेतकऱ्यांनी हतबल आणि निराश करणार आहे. स्थानिक तलाठी यांनी यात घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा करून तो पुढील प्रक्रियेसाठी पाठवलाय. असं असलं तरी वणव्यामुळे झालेल्या पीक नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना तातडीनं मिळावी अशी आग्रही मागणी करण्यात येते. उन्हाचा तडाखा वाढत असल्यानं आगीत जळालेली झाडं पाण्याअभावी सुकत चाललेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.